हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिला गुरुवार मी कसा मांड म्हणजे पूजा केली होती, तर ह्या हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर आज थोडासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर थोडासा व्हिडिओ म्हणजे पूजेचा थोडासा व्हिडिओ. त्यानंतर आज देवीला मी ना काहीतरी एक नवीन वस्तू घेऊन आले, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कशी पूजा म्हणजे मी कशी पूजा करते तर हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार. आणि त्यानंतर आजचा थोडासा जो काही व्हिडिओ असेल दिवसभराचा तो पण मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
तर पूजेची मांडणी करण्याआधी इथे मी पहिल्यांदा लक्ष्मी स्तोत्र लावून घेतले. त्यानंतर इकडे जे सगळं सामान घेतलेलं आहे मी खाली वरचे जे देवाऱ्यातले देव आहेत तर ते पूजून घेतले आणि जे सगळं सामान लागणार आहे आपल्या पूजेसाठी तर ते मी सगळं जाग्यावर घेऊन ठेवलं, म्हणजे मला दोन सतरा वेळा उठायला नको. तर माझी इथे मस्त अशी पूजा झाली आणि मी देवीसाठी नवीन नथ घेऊन आलेली. कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी इथे मस्त अशी मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवारची पूजा इथे झालेली आहे, म्हणजे पूजेची मांडणी झालेली आहे. आता फक्त पुस्तक वाचन बाकी आहे. तर त्यानंतर मी पुस्तक सकाळी सगळं वाचून घेते, म्हणजे प्रॉब्लेम नको. संध्याकाळी फक्त कसं हे करायला ठेवते, म्हणजे वाडी दाखवायची असते तेवढीच. त्यानंतर आता मंथन जाणार आहे स्कूलला, तर मंथनलाच टिफिनला मी काय देऊ तर विचार करत होती. थोडंसं म्हणजे त्याला केक पाहिजे होता, तर त्यासाठी मी इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. आणि केक आता त्याला कप केक बनवणार होती, पण केक कप केक न बनवता तर मी इथे जे माझे अर्धा किलोचा जो केकचं बॅट हे आहे टीन, तर त्याच्यामध्ये जिथे हे सगळं घालून घेते, जे सगळं प्रीमिक्स बनवलेलं आहे तर ते, आणि त्याचा मस्त असं वरतून हे सगळे ड्रायफ्रुट्स टाकते आणि मस्त असं इथे टोपामध्येच बनवणार आहे केक. तर केक बनवणार आहे, त्याला टिफिनला देते. तर मस्त असं सुंदर इथे केक पण झाला रेडी. तुमच्याशी बोलता बोलता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये असं होतो केक. तर मस्त असं त्याला केक देणार आहे टिफिनला. त्यानंतर आता बाकीचं आज दिवसभरामध्ये काय काय घडणार आहे, काय काय होतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. इकडे एका साईडला मी केक बनवला आणि इकडे बनवली होती दाल खिचडी. तर पूर्ण ओट्याची वाट लागली, म्हणजे ओटा साफ करून घेतला होता आणि सगळं हे दाल खिचडी किंवा असं काहीतरी बनवलं ना तर डायरेक्ट मग ते बाहेर उडतं. त्यानंतर मस्त असं क्लीन करून घेतलं आणि ही दाल खिचडी आता मंथनला जाताना खाऊन जाईल आणि त्यानंतर मंगेशना दुपारी, कारण की संध्याकाळी जेवण सगळं बनवायचं आहे वाडीचं, तर त्याच्यामुळे मी हे केलं, दाल खिचडी बनवली. आणि इथे जो केक मी बनवला होता मस्त स्पॉन्जी केक झालेला आहे, तर तो त्याला टिफिनला देईन.
देणार. त्यानंतर मंगेशना थोडासा देईन टेस्ट करायला. आणि माझा तर उपवास आहे तर त्याच्यामुळे मी काय खाणार नाही. पण तसं पण मला आता केक जास्त आवडत नाही, कारण की जेव्हापासून मी केक बनवते ना तर तेव्हापासून मला केक आवडायचं बंद म्हणजे आवडत नाही. तर मी माझ्यासाठी इथे ना ॲपलचं ज्यूस बनवते. मंथनला स्कूलला सोडून आली तर ॲपलचं ज्यूस इथे बनवलं. ॲपल कट केले, साखर टाकली, वेलची आणि ड्रायफ्रुट्स म्हणजे बदाम टाकलेले आहेत. तर ते मस्त असे. आणि त्यानंतर थोडंसं अगदी दूध घालून घ्यायचं, थोडंसंच टाकणार आहे, नंतर लागलंच तर मी थोडंसं दूध टाकून घेणार आहे. तर हे इथे ॲपलचा ज्यूस मस्त असा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये दूध ॲड करू शकतात. तर मी इथे थोडंसं दूध ॲड करते आणि मला आणि मंगेशना म्हणजे ते पण जेवलेले आहेत, पण आता वाजले साडेतीन, तर त्यामुळे म्हटलं येता येता मी उसाचा सरबत पिला होता, उसाचा ज्यूस पिला होता. तर मी इथे फक्त ॲपलचा ज्यूस पिते, कारण की मी उपवासाला जास्त काय असं खात नाही, खिचडी वगैरे नाही बनवत. कोणतरी असेल ना बरोबर आणि कोणाचा तरी उपवास असेल तरच खाते. तर इथे मस्त असं दोघांसाठी दोन ग्लास घेतलेले आहेत.
आता साडी घातली मी आणि आज ना मंथनला घ्यायला मंगेशना पाठवलंय. मंगेशला बोलली म्हणजे त्यांना बोलली तुम्ही जाऊन मंथनला घेऊन या, कारण की साडी घातलं ना की मला चालायला <laughs> म्हणजे चालायला कंटाळा येतो. तर त्यामुळे मी त्यांना बोलली की तुम्ही घेऊन या मंथनला. आता मंथन थोडासा हे होईल म्हणजे ज्यावेळेला बाहेर येईल ना त्यावेळेला बोल आ पप्पा आज तुम्ही आला, असं काहीतरी रिॲक्शन असतील त्याची. तर त्याच्यामुळे म्हणजे त्यांना बोलले आज तुम्हीच जाऊन घेऊन या, कारण की मला जेवण बनवायचं आहे. तर असा आहे आजचा दिवस. आणि जेवण मी आता काय असं म्हणजे असं काय ठरवलं नाही, वाटाणे भिजत टाकलेले आहेत. माझा आवडता मेनू वाटाणे, गोडी डाळ, भात आणि चपाती. तर त्यानंतर अजून काय बनवायचं असेल गोड गोड नाही तर मग आणि काहीतरी थोडंसं ॲड करेन, तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करते.
मंथन स्कूलवरून आला तर त्याला पण थोडासा ज्यूस ठेवला होता तर तो दिला. त्यानंतर आता संध्याकाळची दिवाबत्तीची टाईम झालेली, टाईम झाला तर त्यामुळे मी ते दिवाबत्ती करून घेते. मंथन आल्याला थोडा वेळ टी व्ही बघतो, तर त्यामुळे तो टी व्ही बघत बसेल थोडा वेळ. त्यानंतर मी दिवाबत्ती करून मग जेवणासाठी म्हणजे कुकर लावलाय मी, तर त्यानंतर मग बाकीचं जेवण बनवेन.
लागला देवापाशी उजेड पडला तुळशी पाय, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभू दे.
उपवास असेल ना तर त्या दिवशी मी मंगेशना त्यांनाच सांगते की मंथनला जाऊन जरा घेऊन या, कारण की संध्याकाळचं कसं जेवण पण असते आणि उपवास केलेला असतो, त्याच्यामुळे कसं मग कंटाळा येतो चालायचा. त्याच्यामुळे ह्यांना बोलली तुम्हीच जाऊन घेऊन या, आणि ते घेऊन येतात त्या दिवशी. त्यानंतर मस्त बत्ती लावली आणि धूप पण म्हणजे धूप घात हे घातलं होतं, धूप घातलं, धूप वाटी लावली होती, त्याच्यामुळे मस्त असं प्रसन्न वाटत होतं. वास आला की एकदम भारी वाटतं. आणि मंथन इथे टी व्ही बघत बसलाय.
आणि त्याच्यामुळे इकडे तुम्हाला जास्त असा धूर धूर वाटत असेल ना तर इथे वाटी पेटवलेली आहे, म्हणजे जी धुपारत असते ना तर त्याच्यामध्ये ती वाटी पेटवली धुपाची. आणि मी एक ना रेमेडी बघितली होती यूट्यूब म्हणजे शॉर्ट्सला, तर इथे कसं ज्या वेळेला आपण हे नारळ जो आहे ना तो गावावरून दिलेला होता वाडीचा, तर तो मी काय केला थोडासा गरम केला आणि त्याच्यातून म्हणजे अशी अख्खी वाटी निघते. तर त्यामुळे हे खरोखर आहे, म्हणजे मी ट्राय केलं इथे, तर त्यामुळे मी तुमच्यासोबत हे शेअर केलं की जी आपण हे खोबऱ्याची वाटी असते ना तर ते काय करायची थोडीशी गरम करायची आणि आपोआप असं पूर्ण निघतो ते बघा, हे असं ना अशा पद्धतीने निघतो. तर आता मी ह्याचंच म्हणजे दि-, देवाचं दिलेलं आहे ना तर तेच वाटण बनवणार आहे आज, म्हणजे वाटाणे वाटाणे बटाट्याची जी भाजी बनवणार आहे तर त्याच्यामध्ये मी हे हेच वा म्हणजे खोबरं घालणार आहे. तर त्याच्यामुळे मी ही आणि ते जे रे व्हिडिओ बघितला होता ना तर तो खरा होता, म्हणजे जो म्हणजे अशाच असंच त्याने दाखवलं होतं की असं जर तुम्ही जाळलात ना त्याला की तो अख्खाच्या अख्खा निघतो. तर माझं इथे अर्धं जेवण पण झालं, आता चपाती तेवढ्या राहिलेली आहे तर चपाती बनवणार आणि लास्टला मी लास्टला थोड्या वेळानंतर मग हे बनवणार आहे कांद्याची भजी, कांदा भजी बनवणार आहे असं विचार करते की कांदा भजी बनवते. डाळ भात, वाटाणे बटाट्याची भाजी, त्यानंतर चपाती आणि कांदा भजी पण बनवणार आहे. आणि त्यांना बोलली काहीतरी गोड घेऊन या, मग ते त्यांना विचारत होते की श्रीखंड आणू काय आम्रखंड आणू, म्हटलं तुम्हाला काय आवडेल ते घेऊन या. तर मी बोलली श्रीखंडच घेऊन या, मला श्रीखंड आवडतो, तर त्याच्यामुळे मी श्रीखंड. आणि कालच मी शेवयाची खीर बनवली होती, तर त्याच्यामुळे म्हटलं आज नको, परत आणि काय नाही काहीतरी मग प्रत्येक गुरुवारी काय नाही काहीतरी गोड आहेच. आणि त्याच्यामुळे इथे आता चपाती बनवून घेते आणि लवकर वाडी दाखवणार देवाला, म्हणजे देवीला वाडी दाखवणार घरच्या देव देवाला. तर त्यानंतर मग आम्ही जेवायला बसू, कारण की तसं तर मी नॉर्मली नऊ वाजता आम्ही जेव म्हणजे नऊ वाजता तर आम्ही जेवायला बसतोच, तर आज लवकर थोडं जेवायला बसणं, उपवास असेल तर थोडे कशी स म्हणजे फक्त ज्यूस पिला होता मी, तर त्याच्यामुळे कसं भूक पण एवढी काय नाही, तर लवकरात लवकर झालं की तर सगळे आले एकत्र, मंगेश गेलेत राऊंड मारायला, तोपर्यंत इथे जेवण बनवून घेते. आणि मस्त अशी कांदा भजी पण रेडी झालेली आहे, क्रिस्पी कांदा भजीची रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. आणि आता दोन वाडे काढलेले आहेत, एक लक्ष्मीला आणि एक घरच्या देवाला. वाटाणे बटाट्याची भाजी, श्रीखंड, गोडीडाळ भात, चपातीनी कांद्याची भजी आणि त्यानंतर मग हे लोणचं पण होतं.
तर आठ सव्वा आठला म्हणजे माझं जेवण पण झालं होतं. मंथनचा थोडासा स्टडी होता, तो मंथन करत बसला होता. मंगेश गेले राऊंड मारायला, संकेत पण आला. सगळे साडेआठ वाजता सगळ्यांचं झालं मस्त, म्हणजे सगळे आले व्यवस्थित टायमावरती. मग गरम गरम मी भजी बनवली होती, ते तुम्ही बघितलात की मी भजी बनवली होती. आणि कांद्याची भजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणजे खुसखुशीत आणि क्रिस्पी कशी होतात भजी. तर मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आज दुसरा गुरुवार होता, तर मी ह्यांना बोलले बाहेरून श्रीखंड घेऊन या, श्रीखंड घेऊन आले, चपाती, डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि भजी बनवली होती.
आणि त्यानंतर लोणचं पण होतं, आईने दिलेलं गावावरून, तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं, तर ते घेतलं, ते वाडीसाठी ठेवलं. तर सगळे आले, जेवलो. साडेनऊ वाजलेत आता, साडेनऊ वाजलेत. तर सगळ्यांनी मस्त असं जेवण केलं आणि भांडी पण घासून झाली माझी. तर आता थोडंसं राऊंड मारायला जाते, कारण की ना आज थोडंसं हेवी झालं, भजी पण बनवली होती त्याच्यामुळे थोडंसं हेवी झालं आहे जेवण. उपवासाचं जेवण म्हटलं की संध्याकाळी कसं जास्त काय खायला होत नाही, पण थोडंसं हेवी झालं आहे. तर राऊंड मारून येते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत.
तिकडे राऊंड मारायला आता थोडंसं राऊंड मारते. हां.
तर आम्ही इकडे राऊंड मारता मारताच मन मंगेशने ना घरी फोन केला होता, म्हणजे गावी रोज फोन करता, साडेदहा पावणे अकरा वाजता डेलीचा फोन असतो, तर तो फोन पण चालू होता. त्यानंतर मंथनने आता निरोप पण दिलेला आहे, म्हणजे येताना मम्मी मला काहीतरी घेऊन या. तर डेली जात म्हणजे कधीतरी असं जातो राऊंड मारायला, तर त्यामुळे आणि येता येता आमच्या इथे ना एक आईस्क्रीमचं दुकानचं ओपनिंग झालेलं आहे, दोन दिवस झाले. तर त्याच्यामध्ये ऑफर ठेवले आहेत त्यांनी तीन दिवस, पहिले तीन दिवस की buy one get one free. तर येता येता आईस्क्रीम हे पण घेतलं, फालुदा आईस्क्रीम फालुदा घेतला. आणि मंथनने येताना स म्हणजे आम्ही ज्या वेळेला बाहेर निघालो राऊंड मारायला त्यावेळेला मंथनने सांगितलेलं, मम्मी येताना मला काहीतरी आईस्क्रीम घेऊन ये. आणि त्याला सवय आहे ऑल सीझन, म्हणजे सगळ्या सीझनला तो आईस्क्रीम काय म्हणजे सगळं सवय लावलेली आहे मी, तर त्याच्यामुळे काय नाही की थंडी आहे वारा विरा, तर त्याच्यामुळे कसं येता येता मग घेऊन आली falooda, buy one get one free होता, एक घेतल्यावरती एक फ्री भेटला मस्त आईस्क्रीम फालुदा. आणि फालुदा म्हटल्यानंतर तो खूप खुश झाला. तर फालुदा पण खाल्ला त्याने. त्यानंतर मंथन पप्पांची सेवा करतोय, पप्पांचे पाय चेपून देतोय. पप्पा बोलले पाय दुखतायत, पाय चेपून दे. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.